दोन दोन संख्या प्रमाणात दिलेल्या आहेत, ते प्रमाण आहे दोन तीन. दोन संख्या प्रमाणात दिल्या, त्याचं प्रमाण किती आहे? दोनास तीन. आणि या संख्यांचा लसावी दिला, तो लसावी दिला आहे अठ्ठेचाळीस. लसावी दिलेला आहे. दोन संख्या प्रमाणामध्ये दिलेल्या आहेत का ज्यांचं प्रमाण दोनास तीन आहे आणि या संख्यांचा लसावी आहे अठ्ठेचाळीस. मग आता संख्या शोधा. अशा वेळेस या जे प्रमाण दिलं आहे त्याचा गुणाकार करणार. दोन गुणिला तीन बे त्रिक किती आलं? सहा. आणि हे जे लसावी दिलं आहे याला आपण त्या सहानं डिवाइड करणार, भागणार. तर सहा एक सहा, साईन आठ अठ्ठेचाळ, साईन आठ अठ्ठेचाळ. आता हा जो आठ आला हा आपला मसावी आहे. आठ दोन्ही सोळा ही एक संख्या आणि आठ त्रिक चोवीस ही एक संख्या. दोन संख्या शोधा, तर एक संख्या सोळा, एक संख्या चोवीस. आपण हेच गणित पुन्हा करू. आपल्याला लसावी मसावी काढायचा आहे. एक संख्या आहे आपली सोळा, एक संख्या आहे आपली चोवीस. दोघांमधून कॉमन येणार आठ. कोण कॉमन येणार? आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस. आता आपण याचा पुढे जाऊन लसावी काढणार. हा होता आपला मसावी. लसावीसाठी तिघही घेणार. आठ आठ दोन्ही सोळा आणि सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. हा आहे आपला लसावी, हा होता आपला मसावी. आता गणिताकडे या. दोन संख्या ह्या प्रमाणात आहे, ते प्रमाण आहे दोन तीन. मग हेच ते प्रमाण होतं दोन यास तीन. हे प्रमाण कधी निघालं? मसावी बाहेर काढल्याच्या नंतर. त्यांचा लसावी देऊन होता आपल्याला अठ्ठेचाळीस, जो लसावी आपण शोधला अठ्ठेचाळीस. म्हणून हे जे प्रमाण दिलेलं असते या प्रमाणाचा गुणाकार करणे म्हणजे तीन दोन्ही सहा आणि दिलेल्या लसावीला या प्रमाणाने भागणे. सहा एक सहा आणि आठ सक अठ्ठेचाळीस. हा आठ हा असणार आपला मसावी. कोण असणार? मसावी. आता आपल्याला संख्या शोधायची आहे, तर त्या प्रमाणात आहे दोन तीन. मग आठ दोन्ही सोळा, एक संख्या सोळा, आठ त्रिक एक संख्या चोवीस. अशा पद्धतीनं याची प्रॅक्टिस केली की तुम्हाला सरावानंतर अधिक गणित समजेल. अजून एक गणित घेऊ याचंच, ज्याच्यामध्ये दोन संख्या प्रमाणात आहे.
तर आता एक गणित पाहू आपण का ज्याच्यामध्ये तीन संख्या आहेत प्रमाणात, त्याचं प्रमाण आहे तीन यास चार यास पाच, अशा प्रमाणामध्ये तीन संख्या आहे. आणि यांचा जर आपल्याला लसावी दिलेला आहे तर जो चोवीसशे, लसावी किती दिला आहे चोवीसशे, तर आपण काय करणार आहोत या लसावीला भागणार कशाने, याच्या गुणाकाराने, जे मगांच्या गणितात आपण केलं होतं. यांचा जो गुणाकार आहे आपण त्याला त्या गुणाकाराने लसावीला भागणार, म्हणजे लसावी याला आपण भागणार आहोत हे जे प्रमाण दिलं आहे या प्रमाणाने, जे काही प्रमाण असेल ते. तर इथला लसावी आहे चोवीसशे, या चोवीसशेला आपण भागणार आहोत, प्रमाण आहे तीन चार पाच, तीन गुणीला चार गुणीला पाच. याला जर तुम्ही डिवाइड केलं तर चारा पंच वीस, वीस ने डिवाइड करा, किंवा चारा पंच वीस आणि वीस त्रिक साठ, डायरेक्ट साठ न डिवाइड करा, तर हे पूर्ण मिळून साठ, साठ न जर याला भागितलं तर हे शून्य गेलं, सहा चौक चोवीस आणि हे एक शून्य आहे म्हणजे चाळीस. हा मिळतो आपल्याला मसावी. काय मिळतो? आता जर विचारलं तुम्हाला संख्या कोणत्या, मग त्याच्या पटीत चला, चाळीसच्या तीन पट एकशे वीस पहिली संख्या, चाळीसच्या चार पट एकशे साठ दुसरी संख्या, चाळीसच्या पाच पट दोनशे ही तिसरी संख्या. संख्या विचारल्या तर अशा सांगता येईल. आणि प्रमाण दिलेलं आहे तीन चार पाच, लसावी दिला आहे चोवीसशे, तर जो लसावी दिला त्याला आपण भागणार प्रमाणाने. आपण याला चोवीसशेला तीन गुणीला चार गुणीला पाच एकत्र साठ, साठने भागितलं चाळीस, तर हे आलेलं उत्तर हे मसावी आहे आपलं. काय? हा, आता हेच गणित आपण असंही करू शकतो का एकशे वीस आणि एकशे साठ आणि दोनशे याचा मसावी काढा का जो चाळीस निघतो आणि हे प्रमाण शिल्लक राहते. अशा पद्धतीनं प्रमाणावरून लसावी काढा, मसावी काढा, किंवा मसावी दिलाय त्याच्यावरून लसावी शोधा, काही किंवा लसावी दिलाय त्याच्यावरून मसावी शोधा, संख्या शोधा. तर ही प्रॅक्टिस शिवाय गणित येणारी नाही. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा म्हणजे तुम्हाला अधिक लक्षात येईल आणि स्वतः गणित करून पहा. ठीक आहे, आज इथेच थांबू.